आपल्या वैभववाडी शहरात
पी एम श्री दत्त विद्यामंदिर वैभववाडी नंबर एक शाळेत.
मोफत प्रवेश, मोफत प्रवेश, मोफत प्रवेश.
इयत्ता पहिली ते चौथी सेमी इंग्रजी शिक्षणाची सोय.
माझ्या शाळेचे वैशिष्ट्ये:
डिजिटल शाळा, ई लर्निंग अध्यापन.
प्रशस्त शाळा इमारत,
प्रत्येक वर्गासाठी अनुभवी व स्वतंत्र शिक्षक.
आमच्यासाठी संगणक प्रयोगशाळा,
Doctor A P J Abdul Kalam Science Technology and Innovation Lab. विद्यार्थी सुरक्षिततेसाठी शालेय शिस्त आणि विद्यार्थी संस्कारावर भर.
सी सी टी व्हीची सोय, व्हॉट्सॲप अभ्यासक्रम,
स्पर्धा परीक्षा विशेष मार्गदर्शन वर्ग. तज्ज्ञांचे वेळोवेळी मार्गदर्शन, सुसज्ज सांस्कृतिक हॉल व संगीत साहित्य. तीन ते सहा वयोगटासाठी सुसज्ज बालवर्ग.
कला शिक्षक,
कार्यानुभव व शारीरिक शिक्षणासाठी विशेष शिक्षक.
खेळायचे साहित्य, मैदानाची सोय.
योग, कराटे व संगीत विषयाचे विशेष मार्गदर्शन.
आमच्या शाळेची यशोगाथा.
पी एम श्री शाळा म्हणून निवड. स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. जिल्हास्तरीय पहिली सी सी टी व्ही व वायफाय युक्त शाळा. राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत यश. कोकिसरे हायस्कूल आयोजित तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये सर्वोत्तम शाळा. जिल्हास्तरीय बालकला व क्रीडा महोत्सवात समूह नृत्य प्रथम क्रमांक. जिल्हा स्काउट गाईड शोभायात्रा व शेकोटी कार्यक्रम प्रथम क्रमांक.
आजच आपला प्रवेश निश्चित करा.
संपर्क करा nine four two three eight three two six four six.